वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
देशाच्या सीमारेषेचं संरक्षण करत असताना ज्या दहशतवाद्यांनी आम्हा
काश्मीरमधील पुलवामा या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जो भारतातील शहीद झालेल्या जवानावरती भ्याड हल्ला केला होता, त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी येथे आज चाकूर नगरीतील सर्व नागरिकांनी, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, सर्व मित्रपरिवारांनी या ठिकाणी पाकिस्तानचा निषेध करण्यासाठी, आतंकवाद्याचा धिक्कार करण्यासाठी आतंकवाद्याचा पुतळा जाळलेला आहे. पुलवामा या ठिकाणी शहीद झालेले सर्व जवानांना चाकूर चाकूरवासियांच्या वतीनं, सर्व चाकूर व चाकूर परिसरातील नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. शहीदांच्या कुटुंबियासोबत चाकूरवासीय आपल्या सोबत आहेत एवढं आम्ही सांगू इच्छितो. त्या शहीदांच्या आत्म्याला शांती मिळो, त्यांच्या कुटुंबाला या दुःखामधून बाहेर पडण्याची ताकद देवाने द्यावं एवढीच या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान, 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 पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान,
अमर रहे, अमर रहे, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अमर रहे, अमर रहे, जब तक सूरज चांद रहेगा तुम्हारा नाम रहेगा. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.